नमस्कार मंडळी, जिभेवर रेंगाळणारी चव म्हणजेच Samarth Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चवळीच्या पानांची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. ही चवळीची भाजी आहे. तर ही पानं व्यवस्थित मी निवडून घेतलेली आहेत आणि जो जून भाग असतो तो काढून घ्यायचा. तर ही स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि बारीक चिरून घ्यायची. तर चवळीची पानांची भाजी जी असते ती खूप शरीरासाठी चांगली असते, त्यामुळे नेहमी हिरव्या पालेभाज्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा. तर आता ही भाजी कशी करायची ते आज आपण पाहूयात. तर भाजीसाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, त्याचबरोबर हिरवी मिरची घेतली आहे, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, याचबरोबर कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर घेताना कोथिंबीरीचा देठ पण घ्यायचा, तर त्यामुळे भाजी छान होते. आता काय करायचं, कोथिंबीर त्याचबरोबर मिरच्या, आलं लसूण जे आहे ते यामध्ये मिक्सरला आता वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरला का वाटून घ्यायचं, तर आलं लसूण जेव्हा दाताखाली येतं तर मुलंच काय मोठी माणसं देखील ती सहजपणे ताटाच्या बाहेर काढतात. तर त्यामुळे ती अशा पद्धतीने केली तर ते आपल्या शरीरामध्ये सगळ्या प्रकारचे घटक जातात. तर याचबरोबर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडं ठेवलेलं आहे मी. आता हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला वाटून घेतलं आहे, मस्त असं बारीक केलं आहे, पाणी अजिबात न वापरता असंच वाटून घेतलेलं आहे मी. वाटीमध्ये थोडंसं खोबरं जे ठेवलं होतं ओलं ते सगळ्यात शेवटी आपल्याला वापरायचं आहे. तर आता आपण फोडणी देऊयात. तर कढईमध्ये तेल घ्यायचं, तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं. तर काही भाज्यांमध्ये फक्त जिऱ्याचीच फोडणी खूप चविष्ट लागते, त्यामुळे इथे मी फक्त जिरं घातलेलं आहे. याचबरोबर मिक्सरला वाटण घातलेलं आहे यामध्ये. तर व्यवस्थित एक मिनिटभर परतून असं घ्यायचं. आता तुम्हाला मिश्रण हे कोरडं दिसत आहे, पण असंच व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यातच मी पाववाटी पाणी घालून ते पाणी यामध्ये घालणार आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं जे असतं तर ते वाया जात नाही. तर आता इथे व्यवस्थित आता परत एक 2 मिनटं व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे. तर इथे व्यवस्थित असे परतून घ्यायचं. तर ही भाजी खूप मस्त अशी लागते. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. आता 2 मिनटानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी आपला मसाला जो आहे तो छान शिजलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी चवळीची भाजी जी आहे ती यामध्ये घालायची आहे. तर चवळीच्या पानांची भाजी मस्त लागते. तर यामध्ये मीठ जे मी घातलं आहे ते तुम्ही मीठ सगळ्यात शेवटी वापरू शकता, कारण ज्या पालेभाज्या असतात त्या शिजल्यानंतर खूप कमी होतात. तर त्यामुळे जर तुम्हाला मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही मीठ सगळ्यात शेवटी वापरू शकता. तर आता इथे बघा, मी परतून घेतल्यानंतर आधी भाजी जास्त दिसत होती, आता खूप कमी दिसत आहे. तर आता ही मी व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे.
तर आता ही अशीच परतून घ्यायची. यामध्ये मी आता अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. वाफेवरती 5 ते 10 मिनिटं ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे मी झाकण लावून मस्त 5 ते 10 मिनिटं छान अशी वाफवून घेणार आहे. 5 ते 10 मिनिटानंतर बघूयात. तर मस्त अशी भाजी जी आहे ती छान शिजलेली आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. मी इथे फक्त ओलं खोबरं यामध्ये घातलेलं आहे. तर मगाशी मी जे वाटीमध्ये खोबरं ठेवलं होतं तर ते यामध्ये घालणार आहे. बघा किती मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे तुम्ही भिजवलेली मूग डाळ किंवा चणा डाळ देखील घालू शकता. याने देखील मस्त अशी चवळीच्या भाजीला मस्त अशी टेस्ट येते. तर आता इथे मी परतून घेतलेलं आहे आणि मस्त अशी ही गरमागरम चवळीच्या पानांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. काय मग मंडळी, पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? मग पटकन चवळीची भाजी आणा आणि घरी तयार करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. समर्थ किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.